इलेव्हनमध्ये दोन करोड जर जिंकायचे असतील तर आपणास ट्रम्प प्लेअर म्हणजे कोणते प्लेयर्स हे समजून घेणे आवश्यक आहे. हे समजून घेतले तर आपण कधीच हरू शकणार नाही आणि आपण मेगा ग्रँड लीगमध्ये चांगली सुधारणा कराल आणि एक दिवस आपले नशीब चांगले असेल तर मेगा ग्रँड लीग जिंकाल. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ट्रम्प कार्ड प्लेयर्स आपणास कसे ओळखायचे आहेत, आपल्या ड्रीम इलेव्हनच्या टीममध्ये ट्रम्प कार्ड प्लेयर्स आपल्याला कसे निवडाय शिकायचे. स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल फॅन्टसी क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. ग्रँड लीगबद्दल माहिती, स्मॉल लीगबद्दल माहिती हे सर्व आपण या चॅनलवर कवर करत असतो. तर आपण अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रत्येक मॅचच्या ड्रीम टीममध्ये तीन चार प्लेयर्स ट्रम्प प्लेअर असतात. तर सर्वात प्रथम आपण पाहूया ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणजे कोणते प्लेयर्स. मित्रांनो, ज्या प्लेयरचे सिलेक्शन पर्सेंटेज तीस टक्केपेक्षा कमी आहे या प्लेयर्सना ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणतात. ज्या प्लेयरने मागील मॅचमध्ये परफॉर्मन्स चांगला केला नाही, तो चांगला खेळला नाही, त्याची पुढ पुढील मॅचमध्ये सिलेक्शन पर्सेंटेज कमी होते तर तो ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून ओळखला जातो. आणि ज्या प्लेयरने मागील मॅचमध्ये चांगला परफॉर्मन्स केला आहे त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज पुढील मॅचमध्ये जादा होते. एखादा प्लेअर चांगला असतो परंतु त्या प्लेयरने मागील मॅचमध्ये चांगला परफॉर्मन्स न केल्यामुळे त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी होते. जसे की सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव आता वर्ल्ड कपमध्ये चांगल्या फॉर्ममध्ये नव्हता पहिल्या मॅचेसमध्ये, तर त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी झाले होते. तर त्याने अफगाणिस्तानविरुद्ध चांगली खेळी केली, नंतर त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज वाढले. तर ज्या प्लेयरचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे, तीस टक्केपेक्षा कमी आहे, या प्लेयर्सना ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणतात आणि त्या प्लेयर्सना आपण टाळतो, त्या प्लेयर्सना आपण आपल्या टीममध्ये सिलेक्ट करत नाही, निवडत नाही. तर असे तीन चार प्लेयर्स आपणास निवडायचे आहेत, ट्रम्प कार्ड प्लेअर समजून घ्यायचे आहेत, नंतर आपणास टीम बनवायची आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया लाईव्ह मॅच. आज इंडिया आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना होणार आहे. तर त्यामध्ये कोणते ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत, पिचनुसार कोणते ट्रम्प कार्ड प्लेयर्स आपल्या टीममध्ये आपणास घ्यायचे आहे, ट्रम्प कार्ड प्लेयर्स कसे निवडायचे आहेत, कोणत्या पद्धतीने निवडायचे आहेत हे आपण पाहूया. तर जाऊया live match India versus Australia. Australia ही मॅच लाईव्ह आहे. तर यामध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर कोणकोणते आहेत आणि कोणते प्लेयर्स आपल्या टीममध्ये आपण आज ट्राय करायचे आहेत, कवर करायचे आहेत, निवडायचे आहेत हे आपण पाहूया. तर सर्वात प्रथम आपण ट्रम्प कार्ड प्लेयर्स पाहूया. Mitchell Marsh, Tim David, Axar Patel, Ravindra Jadeja, Shivam Dube, Josh Hazlewood, Ashton Agar आणि कुलदीप यादव. तर हे ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. तर कोणता प्लेअर कसा आहे हे सर्वात आपणास पाहायचे आहे आणि हा सामना म्हणजे ही मॅच कोणत्या ग्राउंडवरती खेळवली जाणार आहे हे आपणास पाहायचे आहे. तर मिचेल मार्श बॅट्समन आहे, टीम डेव्हिड बॅट्समन आहे, अक्षर पटेल spinner, Ravindra Jadeja spinner, Shivam Dube batting allrounder, Josh Hazlewood fast bowler, Kuldeep Yadav spinner आणि ॲश्टन एगर स्पिनर. तर हे ट्रम्प कार्ड प्लेअर आहेत. तर कोणता ट्रम्प कार्ड प्लेअर कोणत्या कंडिशनमध्ये ट्राय करायचा हे आपण पाहणार आहे. मिचेल मार्श वन डाऊनला खेळायला येतो. जर बॅटिंग पिच असेल, बॅटिंग पिचवर मिचेल मार्श इम्पॅक्ट देऊ शकतो, तर बॅटिंग पिचवर आपणास मिचेल मार्शला ट्राय करायचे आहे. जर पिच बॉलिंग पिच असेल, खडबडीत असेल, तर ते बॉलर्सला हेल्प मिळत असेल तर मिचेल मार्शला आपण अवॉइड करा, जरी तो ट्रम्प कार्ड प्लेअर असला तरी. टीम डेव्हिड बॅटिंग पिच असेल आणि ऑस्ट्रेलिया प्रथम बॅटिंग करत असेल, त्या केसमध्ये आपण टीम डेव्हिडला ट्राय करा. नंतर अक्षर पटेल आणि रवींद्र जडेजा हे दोघे लेफ्ट आर्म स्पिनर आहेत. तर जे पिच आता समजा चेन्नईच्या पिचवर मॅच होणार आहे आणि रवींद्र जडेजाचे, अक्षर पटेलचे सिलेक्शन पर्सेंटेज कमी आहे आणि कोणतेही ग्राउंड असो ते स्पिनर्सला हेल्प करत असेल, तर त्या ग्राउंडवरती जडेजा, अक्षर पटेल या दोघांना आपल्याला ट्राय करायचे आहे. आणि पिच ज्यादाच स्पिनर्सला हेल्प करत असेल आणि इंडिया इंडिया असो, चेन्नई सुपर किंग्स असो, ती पहिली बॅटिंग करत असेल तर या केसमध्ये रवींद्र जडेजा यासारख्या स्पिनर्सला आपण कॅप्टन वाईस कॅप्टन देखील करू शकता. तर नंतर शिवम दुबे बॅटिंग ऑलराऊंडर आहे. सर्वात प्रथम आपण आज त्या टीममध्ये किती बॉलर्स आहेत हे पाहायचे आहे. नंतर शिवम दुबे बॉलिंग टाकेल का, किती ओव्हर्स करेल कमीत कमी, हे आपण आज पाहायचे आहे. आणि बॅटिंग पिच असेल तर शिवम दुबेसारख्या ट्रम्प कार्ड प्लेयर्सला आपल्याला ट्राय करायचे आहे त्या कंडिशनमध्ये. आता जोश हॅझलवूड जोश हॅझलवूड जोश हॅझलवूड जोश हॅझलवूड तेज गेंदबाज आहे आणि पॉवर प्लेमध्ये त्याला विकेट्स मिळतात. कधी कधी डेथ ओव्हर्समध्ये सुद्धा बॉलिंग करतो. तर त्याच्या चान्स डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करण्याचा असेल, तो एकमेव बॉलर असेल आणखी एखादा त्याच्यासोबत बॉलर असेल डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करण्यासाठी, तर त्या केसमध्ये आपण आज त्याला ट्राय करायचे आहे. आणि पिच मैदान जर स्विंग गेंदबाज, तेज गेंदबाजाला मदत मिळत असेल सुरुवातीच्या ओव्हर्समध्ये, पॉवर प्लेमध्ये, जे फास्ट बॉलर्स आहेत त्यांना मुवमेंट मिळत असेल त्या ग्राउंडवरती, तर जोश हेझलवूडसारखा बॉलर आपण आज ट्रम्प कार्ड प्लेअर म्हणून ट्राय करत आहे. जसे की मुंबईची पिच, ऑस्ट्रेलियाच्या पिचेस, या पिचेसवरती तेज गेंदबाजांना सुरुवातीच्या ओव्हर्समध्ये मुवमेंट मिळते, तर अशा पिचेसवर जोश हेझलवूड आपण आज ट्राय करायचे आहे. नंतर कुलदीप यादव. कुलदीप यादव स्पिनर आहे, विकेट टेकिंग बॉलर आहे. जर स्पिन स्पिनर्सला मैदान ते हेल्प करत असेल आणि इंडिया सेकंड बॉलिंग करत असेल, कुलदीप यादव ज्या टीममध्ये खेळत आहे ती टीम सेकंड बॉलिंग करत असेल, तर यासारखे स्पिनर्स आपणास ट्राय करायचे आहेत. कुलदीप यादव असो, युजवेंद्र चहल असो, त्यांचे सिलेक्शन पर्सेंटेज जर कमी असेल, त्यांना कोणी घेत नसेल, तर आपणास त्याला घ्यायचे असेल तर या कंडिशनमध्ये त्यांना आपण ट्राय करायचे आहे. नंतर ॲश्टन एगार. ॲश्टन एगारचीही कुलदीप यादवची कंडिशन आहे. तर अशा प्रकारे ट्रम्प कार्ड प्लेयर्स आपणास सिलेक्ट करायचे आहेत. तर ट्रम्प कार्ड प्लेअर सिलेक्ट करताना सर्वात प्रथम आपण किती बॉलर्स आहेत, किती ऑलराऊंडर ऑलराऊंडर आहेत, ते पिच बॅटिंग फ्रेंडली आहे का, बॉलिंग फ्रेंडली आहे का, त्या पिचवर स्पिनर्सला हेल्प मिळते का, फास्ट बॉलर्सला हेल्प मिळते का, हे सर्व आपणास पाहायचे आहे. ट्रम्प कार्ड प्लेयर्स घेण्यापूर्वी आपण एकदाही समजून घेतले तर आपणास टीम बनवणे सोपे जाईल आणि आपले आपली रँक वाढेल ग्रँड लीगमध्ये आणि आपले नशीब जर चांगले असेल तर आपण एक ना एक दिवस ग्रँड लीग नक्की जिंकाल. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल, चांगली माहिती भेटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन ड्रीम इलेव्हनचे अपडेट्स, ड्रीम इलेव्हनची माहिती आपणास पाहायची असेल आणि रोज आपण व्हिडिओ बनवतो, तर असेच आपणास माहिती पाहिजे असेल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. या चॅनलवर आपण मराठीतून ड्रीम इलेव्हनची प्रेडिक्शन करत असतो. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.